तर आज आपण बघणार आहे हे शूज, बोल्ट फिट इग्नायटर. हा शूज आणला होता आपण, तर मागं दोन दोन व्हिडिओ बनवलेत आपण त्याचे. तर चला जॉगिंग करू आता आपण स्लोमध्ये. ते ग्राउंड आपण वाळलं वाळलं का नाही काय माहीत नाही अजून, का वल्ल. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे 730 दिवस चॅलेंजचा 394 दिवस आहे. तर चला ग्राउंडकडे निघू आता आपण, तयारी झाली. तर चला ग्राउंडकडे चाललो आता आपण. करणला कॉल केलता, करण येतो. तर आज नवीन शूजचं रिव्ह्यू करायचा आहे. एक नवीन बोल्ट फिट इग्नायटर आणला आपण. तर त्याचं लई जण कमेंट होता, एक व्हिडिओ बनवला होता, ते कसं आहे काय आपण तो बघितला होता एकदा. आता स्वतः ट्रायल करायला आणलं एक प्रॅक्टिससाठी. तो हजारामध्ये सगळं बेस्ट शूज येतो. तर चला बघू रिव्ह्यू त्याचं काय काय. तर चला ग्राउंडवर आलो आता आपण. तर आता काय करू, पहिले वॉर्मअप करू, मग त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. आज शनिवार आहे. तर चला, काल आपण लाईट लाईटच वर्कआउट केला, लवकर गेलतो. आज शनिवार आहे, आज बघू काय करायचं काय नाही. तर चला पहिले स्टार्टिंग वॉर्मअप करून घेऊ पहिले.
तर चला, वॉर्मअप झाला कंप्लीट आपला आता. तर करण आला बघा, शूज आणला त्याने. शूज रिव्हील करणे आपण एक बोल्ट फिट इग्नायटर म्हणून. तर चला, कधी पण वॉर्मअप झाला ना जॉगिंग करायची. जॉगिंग केलं ना म्हणजे पूर्ण बॉडी ऍक्टिव्ह होऊन जाते आपली. डायरेक्ट वर्कआउटला चालू नाही करायचं. वाटलं का?
काय झालं चालूच.
हा, रिटर्न करायचं आज. आज करायचं का?
हा, आज येणार होते.
आज ट्राय करू. तर हा शूज रिव्ह्यू करणार आपण आज. तर बोल्ट फिट इग्नायटर या नवीन ब्रँडचा, इंडियन ब्रँड आहे. तर बघू याचा Unboxing काय करू. पहिले आपली जॉगिंग करून घेऊ. चला, तर चला जॉगिंग करू आता आपण स्लोमध्ये. ते ग्राउंड आपण वाळलं वाळलं का नाही काय माहीत नाही अजून, तो वल्लच आहे कोपऱ्यावर, तरी आपण राऊंड मारले स्लो. तर चला बघू, चले. तर चला आता आपण काय करू, नॉर्मल जॉगिंग करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते चालू करू.
तर आपली स्लो जॉगिंग कंप्लीट झाली. तर आता आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. कधी पण जॉगिंग झाली तर वॉकिंग राऊंड मारायचा. बॉडी कूल डाऊन होते. जशी आपण हळूहळू गरम करतो तशी हळूहळू कूल पण करायची. तर चला, आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. चला, आजचा वर्कआउट आपलं ॲप्स वर्कआउट करणार आहे आपण, कारण की मग एक हप्ता झाला तर मागं केलं ते आपण, कारण की उद्या आपण शूजचा ट्रायल घेणार आहे. तर मग शूज Unboxing करणार आहे आपण थोड्या वेळाने. पण उद्या आपण त्याच्यावर लॉंग जाणार आहे. तर उद्या संडे पण आहे, तर उद्या सुट्टी का?
सांगतात ते संध्याकाळी मला रात्री कळेल ते पार.
तरी बघू, उद्या चेंज झाला ना तर वेगळा प्लॅन करू, पण बघू काही ना काही. तर चला, आता काय करू, ॲप्स वर्कआउट करू आपण. तर चला चल.
सासरी नाही आली.
तर आपण सपोर्ट ॲपचे आपण 5 सेट मारले. हे काय होतं, आपले जे कोर असते ना ही मसल, या मसलवर स्ट्रेस बनतो आणि ह्याचे ॲप्स आपले चरबी असते ना, बेली फॅटची चरबी ही कमी होऊन जाते. आणि या याने खालचं जे पोस्चर असतो ना आपला पोटाचा, हे खालचा भाग, त्याच्यावर ताण पडतो. आणि अप्पर भाग पाडला ना, अप्पर भागची दुसरी एक्सरसाइज आपण ॲप्स मारतो ती, म्हणजे प्रत्येक पार्टची वेगवेगळी एक्सरसाइज करायला लागते. तर चला आता हा वर्कआउट झाला कंप्लीट. आता नेक्स्ट काय ते बघू. काप्स एक्सरसाइज आणि सेम ही एक एक्सरसाइज आहे ॲप्स. तर ह्याने काय होतं, नवीननी जास्त नाही मारायचे, नवीन जास्त मारायचं क्रॅम्प यायची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे स्क्वॉट किंवा काप्स किंवा ॲप्स हे जास्त मारायचे नाही. एक रनिंग जास्त केली जमते तुम्ही, पण ह्याने काय होतं, क्रॅम्प धरतो, मसल टाईट होते किंवा एका एक नसा चढते ह्या एक्सरसाइजने. त्यामुळे ह्या जेवढी लिमिट तेवढीच मारायची, जास्त मारायची नाही. तर दुसरी एक्सरसाइज काय ते बघू आपण.
तर हा वर्कआउट झाला. ह्याने काय होतं, साईडचे क्रंचेस असते आपले, ते तयार होते, ते बेली फॅट त्याचा कमी होतो आपल्या ह्याने. ह्याचे पण आपण सेट मारले. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू.
ते.
तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट आपला. तर नेक्स्ट वर्कआउट काय आता ते बघू.
तर आज आपण बघणार आहे हे शूज बोल्ट फिट इग्नायटर. हा शूज आणला होता आपण, तर मागं दोन दोन व्हिडिओ बनवलेत आपण त्याच्यावर. तर हा परचेस केला आपण, हा ॲमेझॉनहून आणलेला आहे. ॲमेझॉनहून आपल्याला 1000 रुपयापर्यंत भेटन, 1000-1100 पर्यंत. फ्लिपकार्टवर 1300-1400 रुपये किंमत चालू याची. तर हा शूज आपला थर्मोकॉल असतो ना, थर्मोकॉल, तर सेम थर्मोकॉल आणि फोमिंग यायची बघा. मिडसोल एकदम सॉफ्ट मधला आहे. आणि कधी पण शूज घेताना तुम्हाला सांगतो, असा ट्विस्ट झाला नाही पाहिजेत. दुसरी गोष्ट मधून बेंड नाही झाला पाहिजेत. तिसरी गोष्ट अँकल सपोर्ट पाहिजे. वरतून मॅश आहे, इथून काय होतं, नेट असल्यामुळे काय होतं, एअर आतमध्ये पास होतं इथून. तर आपल्या या जो बुटाला आहे ना, या बुटाला जसं आहे ना सेम तसं आहे. तर ऑल ओव्हर बजेटच्या मानाने एकदम बेस्ट अँड लाईट वेट, 600 ग्राम काहीतरी वजन याचं, 300 पर्यंत अराउंड येतो. तर UK 8 number size याची. तर ग्रीप पण जबरदस्त आहे याची, ग्रीप पण भारी आहे. आणि इनर सोल बरोबर आहे, कारण की आतमधून एकदम परफेक्ट कुशनिंग आहे. आणि आतमधून हे म्हणते त्याला, काय म्हणते त्याला, कॉटन आहे, आतमधून कॉटन आहे, नेट नाही आहे. त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट आतमध्ये पाय घातला आणि एकदम सॉफ्ट वाटतो. खालून मिड सोल पण एकदम बाउन्सी आहे, कारण की रनिंगमध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही. तर हा 5 किलोमीटरच्या आसपास ओके शूज आहे. 5 किलोमीटरच्या वरती नाही, शॉर्ट डिस्टन्स असते ना, 1600 800 अजून तर 1600 800 3 किलोमीटरच्या आसपास हा शूज बेस्ट आहे. आणि प्रॅक्टिसमध्ये सुद्धा यूज करू शकता. ग्रीप पण भारी क्वालिटीची आहे, जाणार नाही. तर मला एक ते सांगायचं आहे, ते बाहेर तुम्ही 1100 1200 1100 सॉरी 1100 12 2200 2500 रुपयात कॉपी घेता, कॉपीपेक्षा हा शूज सगळ्यात बेस्ट आहे. तर हा शूज घ्या, तर कॉपी घेणं तर टाळा. पहिली गोष्ट कॉपीमध्ये कसं आहे, तुम्ही 1000 कमीत कमी 2200 2400 रुपये जाते, 2-2,500 रुपये. पण त्यात काय होतं, कॉपी घेतल्याने काय होतं, त्याचं एक तर मिड सोल बरोबर नसतं, ते एक साईडने दबतं, नाही तर ग्रीप चालल्या जाते, नाही तर वरतून फाटून जातं. हे जे गोष्टी काय आहे, पैसे जाते. अजून 1001 रुपये टाकून चांगला बूट पण येतो आणि हा तर एकदम स्वस्त आहे 1000 रुपयापर्यंत. वर्षभर तुमची क्वालिटी कशी जाईल, तर ही बेस्ट क्वालिटी शूज आहे, हा प्रेफर करा कधी पण. तर चला, आजचा वर्कआउट झाला आपला कंप्लीट. तर आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.